श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी जणू काही मांडी आळच असते. आपण सगळेजण खूप जास्त उत्साहात आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आता या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 11 दिवस म्हणजेच 30 जून ते तुम्हाला 10 जुलैपर्यंत जर ज्यांना 21 दिवसाची सेवा करणं शक्य झालं नाही किंवा काही अडचणी होत्या, ज्यांची इच्छा आहे की आम्हाला सेवा करायची आहे पण तुमच्याकडून शक्य झाली नाही, तर त्यांनी 30 जून ते 10 जुलैपर्यंत तुम्ही या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही 11 स्वामीचरित्र सारामृत पारायण करू शकतात किंवा तुम्ही 7 स्वामीचरित्र सारामृत पारायण करू शकता. ज्यांची ज्यांची इच्छा आहे तर त्यांनी गुरुचरित्राचं पण पारायण करू शकता. तर ते कसं करायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तर या गुरुपौर्णिमेच्या कालावधीमध्ये ज्यांनी 21 दिवसाची स्वामीचरित्र सारामृताची सेवा केलेली आहे त्यांना अनुभव येणारच आहे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होणार आहे आणि जे काही आयुष्यात अडचणी, संकट, दुःख चालू आहे तर त्याच्यातून नक्की तुमची सुटका होणार आहे. नेहमी परमेश्वराकडे मागताना खूप काही द्यावं म्हणून कधीच सेवा करू नका. खूप काही दिलेलं आहे म्हणून सेवा करा आणि स्वइच्छेमध्ये जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेने जर जगलात तर आयुष्य खूप सुंदर होऊन जातं. थोडक्यात काय, एखादी गोष्ट, एखादी सेवा जेव्हा संकल्पयुक्त करता आणि जर ती पूर्ण झाली नाही आणि तुमच्यासाठी काहीतरी आयुष्य चांगलं घडणार आहे, तुमच्यासाठी अजून काहीतरी चांगलं महाराजांनी लिहिलेलं आहे. म्हणूनच आयुष्यातल्या काही गोष्टी आपल्याला मिळत नाहीत, म्हणून जे काही होतं ते महाराजांच्या इच्छेनुसारच होणार आहे. तुम्ही कितीही जीव तोडला तरीही त्यांना जेव्हा वाटेल तेव्हाच ते तुम्हाला योग्य ते फळ मिळणार आहे. 30 जून ते 10 जुलैपर्यंत तुम्हाला रोज स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. अजूनही लोकांचे प्रश्न आहेत की ताई, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण 1 ते 21 अध्यायाचा स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे, तो तुम्ही जेव्हा 1 ते 21 अध्याय तुम्ही पठण करता तेव्हा तुमचं एक पारायण होतं. या पद्धतीने लगातार न चुकता 11 दिवस तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता याचे नियम तर मांडणी करायची काही गरज नाही, आपण देवासमोर बसून पारायण करू शकतो. दुसरा महत्त्वाचा नियम काय आहे तर नियम कडकडीत मांसाहार वर्ज्य. ताई माझ्या घरात खातात, मी खात नाही, त्यांना खायचं आहे, त्यांना खाऊन द्या, तुम्ही खाऊ नका. किंवा जो व्यक्ती सेवा करणार आहे त्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि परान्य वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. ताई आता सगळ्यात महत्त्वाचं, माहेरी खाऊ शकतो का? तर हो, तुम्ही माहेरी खाऊ शकता, पण कोणाचं लग्न आहे, ढवळ जेवण आहे तर अशा वेळेस मी खाऊ शकते का? तर नाही, बाहेरचं खाऊ शकत नाही, कारण परान्याने बरेच दोष आपल्याला लागतात. म्हणून संकल्पयुक्त सेवा असेल तर संकल्प पहिल्याच दिवशी करायचा असतो. पहिल्या दिवशी जवळपास केंद्र, मठ, मंदिर असेल तर तिथे जाऊन नारळ खडीसाखर ठेवायचे आहे, प्रार्थना करायची आहे, महाराजांना विनंती करायची आहे. नारळ खडीसाखर ठेवणं म्हणजेच नवस नाही, ती विनंती करायची असते की महाराज मी या कार्यासाठी माझी 11 दिवसाची स्वामीचरित्र सारामृताची सेवा आहे, तुम्ही करून घ्या. करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी निमित्त मात्र आहोत. ही प्रार्थना करायची आहे की दुसऱ्याच दिवशी म्हणजेच तुम्हाला 30 तारखेला सेवेला सुरुवात करायची आहे. ताई, आमच्या घराजवळ मंदिर नाही आहे, मठ नाही आहे, केंद्र नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही महाराजांसमोर घरात महाराजांचं फोटो, मूर्ती असेल तर तिथे बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की शक्य असेल तर नारळ खडी साखर तुम्ही घरातच ठेवा. नंतर तुम्ही दत्त मंदिरात जाऊन किंवा जेव्हा जाल तेव्हा तिथे ठेवू शकता. ज्यांना तेही करणं शक्य होत नाही तर त्यांनी फक्त संकल्प करावा, प्रार्थना करावी आणि सेवेला सुरुवात करावी. आता या 11 दिवसामध्ये जर मासिक धर्म आला तर अर्थात तुमची सेवा 4 दिवस एक्स्ट्रा होणार आहे. मग तुम्ही गुरुपौर्णिमेनंतर सेवा केली तरी हरकत नाही. मग त्याच्यापेक्षा जर आपल्याला आपली मासिक धर्माची तारीख माहिती असते तर तुम्ही 4-5 दिवस आधीच तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतबद्दल सांगितलं. ज्यांना दत्तसेवा करायची इच्छा आहे किंवा अगदी स्वामी चरित्र सारामृतबद्दल गुरुचरित्रातला हे 2 अध्याय जरी पठण केले तर फक्त करून बघा, इतका सुंदर आणि प्रभावी गुरुचरित्र ग्रंथ मधले तुम्ही अध्याय 14वा, अध्याय 18वा आयुष्यात येणारे संकट, दुःख, कष्ट, त्रास हे कमी व्हावे म्हणून गुरुचरित्रातला 14वा अध्याय पठण करायचा असतो. आणि कर्जमुक्तीसाठी, आता कर्जमुक्ती म्हणजेच काय, तर घरात बसूनच सेवा करायची, याने कधीही कर्जमुक्ती होणार नाही. तुम्ही जो प्रामाणिकपणे कष्ट करत आहात आणि गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी काय सेवा करायची, तर ही सेवा करायची आहे तुम्हाला. गुरुबळ बळकट व्हावं, ज्यांच्या पत्रिकेतला किंवा ज्यांच्यावर महाराजांची कृपा असते ना, कुठलाही गुरु असो, कुठलीही महादशा असो, ग्रहदशा असो, त्याच्यावर कधीही त्याचा परिणाम होत नाही. काही पण अडचणी असल्या तुमच्या पत्रिकेत तरीही तुमच्या त्या कालावधीमध्ये तुमचं कल्याणच होतं. पण तुमची सेवा आणि तुमचं सातत्य असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही 14वा अध्याय, 18वा अध्याय पठण करू शकता. आता 14वा अध्याय आणि 18वा अध्याय पठण करायला काय नियम आहेत, तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. तर जर तुमचं संकल्पयुक्त असेल 11 दिवस की माझा संकल्प आहे आणि मला हे 2 अध्याय पठण करायचे आहेत, तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. पण ज्यांना फक्त पठण करायचं आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. आणि मांसाहार वर्ज्य, स्वामी सेवा करत असताना बघा, नित्यसेवा करत असताना परान्य वर्ज्य नाही आहे. खरं तर गुरुमाऊली नेहमी सांगत असतात, तुम्ही सेवा करता, अगदी तुम्ही स्वामी सेवा असो, नित्यसेवा असो, तर शक्यतो परान्य वर्ज्य करावं. पण आपण संसारिक अडचणी आहेत, संसारिक माणसांना इच्छा असो किंवा नसो, कधी कोणाच्या घरी आपल्याला जाणं येणं असतं, कधी बाहेर खाणं असतं. मग अशा वेळेस शक्य असेल तर तुम्हाला या 11 दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण नेहमी जर शक्य असेल तर आवर्जून करावं, पण नाही शक्य होत तर नित्यसेवा आपण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, किंवा परान्य करायचं का? तर नित्यसेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि परान्य तर शक्यतो टाळावं नित्यसेवा करत असताना. तेव्हा तुम्ही परान्य वर्ज्य नाही केलं तरी चालेल, पण संकल्पयुक्त सेवेला परान्य वर्ज्य करावं लागतं. हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आजच्यासाठी इतकंच. तर जास्तीत जास्त सेवेकरांनी आपल्या या गुरुपौर्णिमेच्या कालावधीमध्ये महाराजांची सेवा करायची आहे. खरंच सांगते, काही न मागता जेव्हा सेवा करता तेव्हा महाराजांकडे कधीच काही मागायची वेळ पडत नाही, कारण ते आपल्याला भरभरून देतात. योग्य वेळ आल्यावर आपल्याला ओंजळ कमी पडते इतकं महाराज तुम्हाला देतील. फक्त थोडीशी कळ काढा आयुष्यात. जर जेव्हा तुम्ही दुःखात आहात, संकटात आहात, आयुष्यात लयच वाईट झालंय, पण नेहमी विचार करा की नाही, आता वाईट झालंय ना, तर हे सगळं माझ्या कर्माचे फळ होते आणि ते संपले, आता सगळं चांगलं होणार. जसं तुम्ही म्हणता ना की रात्र कधी ना कधी संपत असते, सूर्योदय होतच असतो. तुम्ही कितीही त्याला झाकायचा प्रयत्न करा तर सूर्य कधीच झाकू शकत नाही, तो त्याचा प्रकाश टाकतोच. त्याच पद्धतीने महाराजांची सेवा केल्यावर आपल्या आयुष्यात प्रकाश पडतोच. जेव्हा दुःख आहेत, तुम्ही संकटात आहात, फक्त त्याला म्हणा, संपलं आता, मी मुक्त झालेली आहे या त्रासातून, या संकटातून मी मुक्त झालेली आहे, आता माझं चांगलंच होणार आहे. आणि जेव्हा ही भावना आपण मनात आणतो तेव्हा नक्कीच चांगलं होतं. माझं सगळं चांगलं आहे, करता करविता माझे महाराज आहेत. आजचा दिवस ते टाळतील, उद्याचा दिवस येणार आहे. त्याच पद्धतीने माझे पण दुःखाचे दिवस आता लवकरच संपणार आहे आणि माझे सुखाचे दिवस लवकरच येणार आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, महाराजांची कृपा त्यांच्यावर सदैव असते, यात काही शंका नाही. तुमची कुठलीच सेवा कधीच वाया जाणार नाही. या गुरुपौर्णिमेपर्यंत जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. जी जमेल ती सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.